फेसबुक, ते इन्स्टा वगैरे त्याच्यासाठी माझ्याजवळ काय द्यायला? ते सर्व पुढे कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकेले. माझ्याजवळ काही नाही. मग कॉन्ट्रॅक्ट बी तुम्ही आहे, मग नेता बी तुम्ही आहे, मग गॉडफादर बी तुम्ही आहे, मग पक्ष बी तुम्ही आहे, मग जे काही येते तुम्ही आहे. म्हणून तुम्ही मला सांभाळून घ्या, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. मी पैसे बिशे कोणाला देत नाही, पण सोशल मीडियात आपण एक नंबरवर आहे. आणि सगळे पोरं तुम्ही मदत करता ना मला, बरोबर आहे की नाही? तशी तुमच्यावर जबाबदारी आहे. तुम्ही जरा हे सगळं फिरवा आणि एकदा परिवर्तनाच्या या लढ्यामध्ये सहभागी व्हा, अशी विनंती करतो. तुम्ही सगळ्या गावकऱ्यांनी मला आजपर्यंत जशी साथ दिली तशी भविष्यातही द्या. आणि मला असं वाटतं की निवडणूक माझ्या आईचे वडील राजाराम संपत गुरुजी दहीचे आजोबा आमचे 19 वर्ष या गावामध्ये शिक्षक आणि मुख्याध्यापक म्हणून या गावात काम करत होते. बरोबर ना? बरोबर की नाही? त्यामुळं एक पांदी होती आंबोडा ते दहीच. मी लहानपणी तिथे शिकत होतो आणि अनेक मी हे बोलण्यापुरतं बोलत
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.